बातमी आहे सैफ अली खानवरील हल्ल्यासंदर्भात. हल्ल्याला आता तब्बल 33 तास उलटून गेलेत तरी आरोपी मोकाटच आहे. हल्लेखोर Vasai-Virar च्या दिशेनं पळाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. बांद्रा वांद्रे स्टेशनमधील सीसीटीव्हीमध्ये आरोपी कैद झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. सीसीटीव्हीच्या सहाय्याने चोराचा मागोवा पोलिसांकडून घेतला जातोय. पोलिसांचं पथक Vasai-Virar च्या दिशेनं रवाना सुद्धा झालंय. सैफ अली खानच्या हल्ल्याला आता 33 तास उलटून गेले तरीही अजून हल्लेखोराला अटक झाली नाहीये. बातमी आहे सैफ अली खानवरील हल्ल्यासंदर्भात. हल्ल्याला आता तब्बल 33 तास उलटून गेलेत तरी आरोपी मोकाटच आहे. हल्लेखोर Vasai-Virar च्या दिशेनं पळाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. बांद्रा वांद्रे स्टेशनमधील सीसीटीव्हीमध्ये आरोपी कैद झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. सीसीटीव्हीच्या सहाय्याने चोराचा मागोवा पोलिसांकडून घेतला जातोय. पोलिसांचं पथक Vasai-Virar च्या दिशेनं रवाना सुद्धा झालंय. सैफ अली खानच्या हल्ल्याला आता 33 तास उलटून गेले तरीही अजून हल्लेखोराला अटक झाली नाहीये.